राम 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 शोभाताई.
आता हे काय अजून काढलं राम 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 नवीनच?
नवीन बिवीन काय नाही बरं का शोभाताई, ही लय जुनं आहे, पार त्रेतायुगापासून चालत आलेलं ही राम नाम आहे.
होय अगं.
म्हणजे सांगायचं असं काय की उकिरड्याचा पण पांग फिटतो हे म्हणलेलं आत्ता पटलं बरं का मला.
बरोबर आहे.
का पटलं विचारा.
का ग?
अव राम श्रीरामाने 14 वर्षाचा वनवास तिथं झेलला.
हो.
पण ह्या कलियुगात त्यांना आत्ता 500 वर्षानंतर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
बरोबर आहे.
म्हणजे फिटला की नाही पांग?
बरोबर आहे.
त्यांच्या ज्या वनवासाचा पांग होता तो पांग पण फिटला. आता सर्वत्र राम नाम राम नामच असणार.
हो, आणि चालू आहे.
चालू आहे. आणि असंच आपले जे लहान मुलं आहेत आणि आत्ता जी नवीन पिढी आहे त्यांना जय श्रीरामाबद्दल आणि सीतामातेबद्दल, श्री लक्ष्मणाबद्दल आणि श्री हनुमानाबद्दल ह्यांच्याबद्दलची सर्व हिस्ट्री सांगितली ना तर हा सॉरी, पोथी पुराण.
पोथी पुराण.
तर भविष्यात भविष्यात अशी वाईट परिस्थिती येणार नाही.
बरोबर.
कारण आपली संस्कृती जपणारी आपली पिढी नवीन तयार झाली तर आयुष्याच्या शेवटेपर्यंत, ह्या जगाच्या अखेरपर्यंत आपलं सगळं रामनाम चालत राहील.
अगं जुनं ते सोनं असतं, रामनाम हे आपलं चालूच राहणार आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला आजपासनं सगळ्यांनी जय श्रीराम म्हणायचं बरं का.
जय श्रीराम. हो.
एकमेकाला दिसलं तरी राम राम घालायचा. कारण हा, कारण पूर्वीची लोक आठवणीत तुमच्या असतील आणि आठवणीत पण येतील की चालता चालता कोणी जर ओळखीचा दिसला तर राम राम पाहुणं असं म्हणत होते.
जय श्रीराम म्हणायचं.
तर त्याचा अर्थ आत्ता मला कळलं की राम राम का म्हणत होते. <laughs> चला तर मग आपण पण या रामनामाचा जप करूया, तेवढंच आपल्या पुण्यात पण भर पडल. जय श्रीराम.
बरोबर. जय श्रीराम.